नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. अर्थसंकल्पात वायदेबंदी उठवली जाईल अशी अपेक्षा शेतकरी, व्यापारी तसंच आयातदार, निर्यातदार आणि उद्योग व्यक्त करत होते. परंतु अर्थसंकल्पाच्या एक दिवसाआधीच म्हणजेच 31 जानेवारीला सेबीनं वायदेबंदी पुन्हा 2 महिन्यांसाठी वाढवली. म्हणजेच 31 मार्च 2025पर्यंत वायद्यांवर बंदी कायम राहणार आहे. आता आपल्याला आठवत असेल की डिसेंबर 2021मध्ये म्हणजेच 3 वर्षांआधी सेबीनं 7 आपल्या शेतीमालांच्या वायद्यांवर बंदी घातली होती. हे शेतीमाल म्हणजे त्यात आपलं सोयाबीन आहे, मोहरी आहे, त्यानंतर हरभरा, मूग, बिगर बासमती तांदूळ, गहू आणि कच्चं पामतेल या पिकांचा समावेश आहे. म्हणजे या महत्त्वाच्या 7 पिकांचे वायदे सध्या आपल्याला व्यापारासाठी उपलब्ध नाही आहेत. आता या वायदेबंदीचा तोटा किंवा फटका आपल्या शेतकऱ्यांसोबतच आपल्या जे काही शेतीमाल व्हॅल्यू चेनमधले म्हणजे मूल्य साखळीमधले जे काही प्रत्येक घटक आहे, व्यापारी आहे, स्टॉकिस्ट आहे, आयात निर्यातदार आहे किंवा उद्योजक आहे, या सगळ्यांना याचं नुकसान सहन करावं लागतं. आता वायद्यांचा आपल्याला प्रामुख्यानं एक दोन प्रकारचा फायदा असतो. म्हणजे आपण जर शेतकरी म्हणून विचार केला तर एक पहिले म्हणजे आपल्याला भविष्यामध्ये म्हणजे पुढच्या 2-3 महिन्यांमध्ये शेतीमालाचा भाव काय राहू शकतो हे वायद्यांमधल्या भावावरून आपल्याला त्याचा एक अंदाज काढता येतो. यावरून मग आपल्याला फायदा असा होऊ शकतो की आपण नेमकं आपला माल विक्रीसाठी थांबावं की लगेच माल विकावा, म्हणजे भविष्यामध्ये दरवाढीचे काही संकेत मिळतात की नाही याचा एक अंदाज आपल्याला येत असतो, तो सध्या मिळत नाही आहे. आणि दुसरं म्हणजे किंमत जोखीम व्यवस्थापनाचा एक पर्याय म्हणून हेजिंगचा वापर करता येतो. आता अनेक शेतकरी उत्पादक कंपन्या असतील, व्यापारी, त्यानंतर स्टॉकिस्ट, आयातदार, निर्यातदार हे सगळेजण वायद्यांमध्ये व्यवहार करतच असतात. किंमत जोखीम व्यवस्थापनाचा फायदा असा होतो की भविष्यामध्ये किमतीमध्ये जे काही चढउतार येऊ पाहतात आणि आपल्या हातामध्ये जो माल आहे त्यापासून जर आपलं नुकसान होणार असेल तर आपण वायदे बाजारामध्ये व्यापार करून आपलं जे काही नुकसान आहे ते नुकसान कमी करण्याचा एक साधन आपल्याला हेजिंगमधून उपलब्ध होत असतं. त्यामुळं वायदे बाजार हा शेतकऱ्यांसोबतच सगळ्याच घटकांसाठी महत्त्वाचा असतो. शेतकऱ्यांचा सहभाग देखील आता मागच्या काही वर्षांपासून वाढत होता, परंतु 3 वर्षांपासून वायदेबंदी आणि त्यातले त्यात महत्त्वाच्या पिकांचे वायदेबंदी आहे, त्यामुळं वायदे बाजारामध्ये शेतकऱ्यांचं प्रमाण अजूनही कमीच दिसत आहे. खरं तर सरकारनं दावा केला होता की वायद्यांमुळं मोठ्या प्रमाणात शेतीमालाचे बाजारभाव कमी जास्त होतात, अवास्तव तेजीमंदी येत असते, त्यामुळं सरकारनं त्यावर बंदी घातली होती. परंतु काही अभ्यासांमधून असं स्पष्ट झालं की वायदेबंदी असताना देखील अनेक शेतीमालाच्या बाजारामध्ये चढउतार आले होते, मोठ्या प्रमाणात भाव वाढले देखील आणि कमी देखील झाले. आता आपल्या शेतकऱ्यांना अनुभव आहेच की 2021 नंतर शेतीमालाच्या बाजारामध्ये मोठे चढउतार आले. आता कडधान्याच्या भावामध्ये मागच्या वर्षभरात तेजी होती, आता भाव कमी झाले कारण आपला शेतकऱ्यांचा माल बाजारात येतोय. मग नेमकं वायद्यांमुळे भाव कमी झाले की आणखी काही कारणांमुळे कमी झाले हे आता सरकारनेच विचार करायला हवा असं काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. थोडक्यात काय तर सरकारनं जो दावा केला होता की वायद्यांमुळे अवास्तव तेजीमंदी येते, या दाव्यामध्ये तसं तथ्य नाही आहे. आता सरकारला जर खरंच वायद्यांमध्ये सुधारणा करायची असेल किंवा वायदे बाजारात जर शिस्त लावायची असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा सहभाग कसा होईल, वायदे बाजारामधले जे काही नियम आणि अटी आहेत ते शेतकऱ्यांच्या बाजूने कसे होतील यावर विचार करायला हवा. थोडक्यात काय, जास्तीत जास्त शेतकरी वायदे बाजारामध्ये कसे येतील आणि कसा व्यापार करतील हेच सरकारने पाहायला हवं, तशा सुधारणा करायला हव्या असं देखील काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आता वायदेबंदी असल्यामुळं आपलं जे काही महत्त्वाचं सोयाबीन आहे, सोयातेल आहे, सोयापेंड आहे याचे वायदे उपलब्ध नाही आहे. म्हणजे एक किंमत जोखीम व्यवस्थापनाचा कुठलाही एक प्लॅटफॉर्म किंवा एक पर्याय सध्या उपलब्ध नाही आहे. त्याचा तोटा शेतकऱ्यांसोबतच सगळ्या उद्योगांना देखील होत असतो. आता 31 जानेवारीपर्यंत आधी मुदतवाढ दिली होती डिसेंबर महिन्यामध्ये. आता असं वाटत होतं की 31 जानेवारीपर्यंत मुदतवाढ दिली म्हणजे 1 फेब्रुवारीला सादर होणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये वायदेबंदी उठवली जाईल. परंतु अर्थसंकल्पाच्या एक दिवसाआधीच म्हणजेच मुदतीचा अंतिम दिवसामध्ये 31 जानेवारीला सेबीने पुन्हा पत्र काढलं आणि 2 महिन्यांची वायदेबंदी वाढवली आहे. थोडक्यात काय, 31 मार्चपर्यंत वायदेबंदी कायम असणार आहे. आणि वायदेबंदी आहे सोयाबीन तसंच सोया तेल, सोयापेंड, मोहरी, मोहरी तेल, मोहरी पेंड, हरभरा, मूग, बिगर बासमती तांदूळ, गहू आणि कच्चं पामतेल या महत्त्वाच्या शेतीमाल बाजारांचे सध्या वायदे बंदी आहे. आणि आपलं सरकार दुसरीकडे दावा करतं की शेतकऱ्यांना जे काही अद्ययावत बाजाराचे प्लॅटफॉर्म्स आहेत किंवा बाजार व्यवस्था यामध्ये शेतकऱ्यांना जास्तीत जास्त सहभागी करण्यात येईल. त्यासाठी आपल्या सरकारनं बाजार सुधारणा आराखडा देखील जाहीर केला आहे. सरकार हा कायदा बनवू पाहत आहे. या कायद्यामध्ये इनाम तसंच जे काही एक्सचेंज प्लॅटफॉर्म आहे म्हणजे वायदे बाजार आहे त्याला बळकटी देण्याचं सरकारनं जाहीर केलेलं आहे, म्हणजे सरकारनं तसं नमूद केलेलं आहे. मग नेमके वायदेबंदी करून सरकार नेमकं या फ्रेमवर्कमध्ये काय आणणार, या आराखड्यामध्ये काय देणार, असे प्रश्न देखील अनेक महिन्यांपासून उपस्थित केले जातात की जेव्हापासून सरकारनं हा आराखडा जाहीर केला. थोडक्यात काय की सरकारनं वायदेबंदीला एकतर मुदतवाढ द्यायला नको होती आणि अर्थसंकल्पामध्येच वायदेबंदी उठवणं गरजेचं होतं, परंतु आता सरकारनं 2 महिन्यांची आणखीन मुदतवाढ दिली आहे. या 2 महिन्यांमध्ये सरकार नेमकं काय करू पाहत आहे असा प्रश्न देखील उपस्थित केला जातोय. तुम्हाला काय वाटतं, सरकारनं वायदेबंदीला जी 2 महिन्यांची मुदतवाढ दिली ती देणं गरजेचं होतं का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.